सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. तालुक्यातील वाघाचा झाप, मेंगाळ झाप आणि कातोरे वस्ती परिसरातील रस्ते पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत, तर या आदिवासी पाड्यांचा शहराशी संपर्क तुटलाय. या भागातील नागरिक आणि विद्यार्थी अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करताय. शाळेमध्ये जाणाऱ्या लहान मुलांना आणि रोजंदारीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना पाण्यातून वाट काढावी लागते. मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पूर आल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. मुसळधार पावसाचा तडाखा पाहता नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे इतक्या धोकादायक परिस्थितीत देखील तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली नाही आहे. त्यामुळे पालकांमध्ये नाराजी व्यक्त होते. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे आदिवासी पाड्यांतील लोकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. जर पाऊस असाच सुरू राहिला तर परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पावसामुळे रस्ते वाहून गेलेत, पाणी चढल्यामुळे शेतमालाचाही फटका बसतोय. आदिवासी भागातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय, तर रुग्ण, वृद्ध आणि लहान मुलांचे हाल अधिकच वाढले आहेत. तर नागरिकांनी प्रशासनाला तातडीने मदत आणि पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.